बघ अर्पिता, तुला त्या भागवतनं चिठ्ठी दिली का नाही?
काय? नाही दिली.
मग इथं काय करायचं? जा की जा घेऊन.
त्याला गरज असली तर आणून दे.
त्याला गरज असली तर?
हा.
म्हणजे तुला गरज आहे म्हणायचं, बरोबर का?
तसं काय नाही.
हा, कुछ तो गडबड है.
तसं काय नाही, तसं काय नाही, काय नाही.
मग तू कस काय म्हणली त्याला गरज असली? तुला गरज असल्याशिवाय म्हणली का?
मला गरज नाही म्हणून मी म्हणलं.
पण तुला गरज, तू काय म्हणली आधी?
मला गरज असती तर मी जाऊन आणली असती.
काय म्हणली? त्याला गरज असली तर, म्हणजे तुला पण गरज आहे याचा अर्थ.
मला गरज असती तर मी जाऊन आणली असती. काय जास्त शहाणपण शिकवायची गरज नाही.
अगं
हं.
ती चिठ्ठी कशाची होती माहिती आहे तुला?
कशाची होती?
हा,
कशाची होती?
ह्याची चिठ्ठी होती तसल्या त्या पायपाची. काय लगी अर्थाचा अनर्थ करून टाकते अगं.
मला वाटलं फेडरेशन अध्यक्षाने दिली होती काय.
अगं अर्पिता, ती पायपाची चिठ्ठी होती ग, त्याच्यावर मुदत होती पायपाची, 10 दिवस 15 दिवस. ती तुझी चिठ्ठी होती म्हणून तुला म्हणलं. तर मला काय करायचं, ते दुकानदार जाणार ती कोण जाणार काय घेणं, मला सांगायचं का म्हणून सांगितलं.